ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये मतदार आणि पोलिसांच्यात वादावादी, विज्ञान माने यांना ताब्यात घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न. सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये बोगस मतदानाविरोधात तक्रार द्यायला आलेल्या विज्ञान माने यांना विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला मतदार आणि पोलीस यांच्यात जोरदार वादावादी झाली.
अहो, तुमच्या अधिकारात झालं बोगस मतदान, बोगस मतदान झालंय तिथं. हे कुठली पद्धत आहे? तुम्हाला अधिकार आहे का दाखवून द्यायचा आम्हाला? बोगस मतदान झालंय आमच्या बाळाला तिथं. तिथं बोगस झालंय मतदान तिथं आता. चौदा पाच जणांचं झालंय. कधी चौकशी होणार? अधिकारी आलेत का? आयोगचे अधिकारी आलेत, तुम्ही कसं
हात लावायचा नाही.
मगाशी काही थोडा वेळापूर्वी माझ्या मला एक फोन आला. मॅडमने मला फोन केला होता आणि अ, अजून एक दोन तीन कॉल आले. बूथ क्रमांक वन सिक्स्टी एट एकशे अडुसष्ट मालू हायस्कूल या बूथ क्रमांकावरती भोग म्हणजे महिला तिथं गेल्या होत्या दुपारी मतदान करण्यासाठी, परंतु त्यांनी अशी सांग त्यांना अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तुमचं मतदान ऑलरेडी झालंय आणि तुम्ही आता मतदान करू शकत नाही. तर या महिला ज्या आहेत या कुठं जे आश्चर्यचकित झाल्या की आम्ही तिथं पोचलोच नाही, आम्ही मतदान केलं नाही, परंतु आम्ही न येता आमचं मतदान कसं येईल? तर त्या संदर्भातल्या तक्रारी माझ्याकडे त्यांनी अ, दूरध्वनीद्वारे दिल्या. अ, फोनवरून दिल्यानंतर मी तातडीने तिथं पोचलो. तिथं पोचल्यानंतर मी बघतोय की तिथले जे संबंधित अधिकारी होते यांनी कोणतेही परिश्रम घेत नव्हते. येईल त्याला कसं वाटेल तसं मतदानाची प्रोसेस चालू होती. स्थानिक तिथं सत्तेधाऱ्यांतले नगरसेवक होते जे की मतदान सरसकट कोणाला येईल त्या पद्धतीनं करून घेत होते. तिथे साधारणपणे तीन ते चार लोकांचे मतदान आमच्यासमोर जे आहेत, म- महिला आल्या, परंतु त्यांचं मतदान ऑलरेडी झालं. म्हणजे कुठंतरी लोकशाही आणि संविधानाचा गळा घोटायचा प्रकार तिथं घडून आलेला आहे. त्यामुळे आम्ही तिथं तातडीनं पोचलो. आम्ही हे जाब विचारत असताना संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी पोलिसांना चुकीच्या बातम्या देऊन की आम्ही मतदान बंद पाडतोय अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ब्रिफिंग केलं. पोलीस तिथं येऊन आम्हाला धरून आम्हाला एक आपण म्हणू शकतो की हुकुमशाही पद्धतीने तिथून बाजूला करण्याचा आम्हाला प्रयत्न केला. झटापट झाली त्यामध्ये. त्यांनी कुठंतरी त्यांच्याकडून चुकून म्हणजे चुकीचे शब्दसुद्धा महिलांना बोलण्यात आले, परंतु आमचा त्यांच्यावरती राग नाही आहे. परंतु आम्ही तक्रारी अर्ज त्या संदर्भात दिलेला आहे की हे चार ते पाच आम्हाला आत्ता आढळले, परंतु हे जे बाहेरनं येणारे मतदान आहे, साधारणपणे आपल्याला माहिती आहे की पन्नास ते साठ टक्के मतदान होतं, परंतु जे राहिलेलं मतदान आहे कदाचित हे बोगस झालंय की काय आधीचं, ह्याच्यावर शंका नाकारता येत नाही, ही खरी परिस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळे मी निवडणूक आयोगाला विनंती करतो, आम्ही तुम्हाला तक्रारी अर्ज दिलायच, परंतु एक आवाहन करा, ज्यांचे असे चुकीच्या पद्धतीनं बोगस मतदान झालेलं आहे की माणसं पोचलीच नाहीत आणि आधीच मतदान झालेलं आहे, ह्याच्यावर कुठंतरी तुम्ही अवेअरनेस करा आणि ते मतदान परत तुमच्याकडे जर तक्रारी आल्या, खूप लोकांचे येणार आहेत तर शंभर टक्के येणार आहेत, कारण की बोगस मतदानं झालेली आहेत, त्यामुळे त्याची फेर म्हणजे प्रक्रिया करून त्यांचं मतदान परत करून घ्या आणि कुठंतरी हुकुमशाही आणि लोक लोक हुकुमशाही संपवण्यासाठी लोकशाही आणि संविधानाचा आदर सन्मान करून कुठंतरी मतदान परत करून सुरळीत घ्यावं ही तुम्हाला हात जोडून निवडणूक आयोगाला विनंती आहे. Thank you madam. किती मिनिट झालं?
नमस्कार. आलं का?
तुम्ही थांबा थांबा, तुमचं नाव सांगा पुन्हा.
करू? नमस्कार, मी कविता मिलिंदवाले. अ, मी इथं मालवे स्कूलजवळ राहते. मी आज इथं मालवे स्कूलजवळ माझं मतदान करण्यासाठी आले होते. मतदान करायला जर बूथमध्ये गेले तेव्हा मला असं कळालं की माझ्या नावावर कुणीतरी आधीच अ, वोट केलं होतं. मी त्यांना जाब विचारलं तर त्यांनी सरळ सरळ नकार दिला. तुम्ही स्वतः येऊन इथं मतदान करून गेलाय असं त्यांनी सांगितलं. अ, तरी पण मी त्यांना माझं मतदान झालेलं नाही हे दाखवा पुरावा म्हटलं तरी त्यांनी त्यात दाद घेतली नाही. तर मी त्याच्यानंतर मी काय केलं, समाजसेवक विज्ञानदादा यांना फोन केला आणि त्यांना तिथं बोलवून घेतलं की माझं मतदान झालेलं नसताना ही लोकं माझं मतदान झालंय असं हे करतायत म्हणून दबाव आणतायत की तुमचं झालंय, तुम्ही इथून निघून जावा म्हणून. मग अ, विज्ञानदादा आल्यानंतर, विज्ञानदादा जाब विचारायला आल्यानंतर त्यांनी कुणीतरी तिथल्या अ, लोकांनी पोलिसांना फोन केला की तिथं काही लोकं येऊन दंगा घालतायत म्हणून. पोलीस अ, आले तिथं आणि न काही अ, कुठलीही गोष्ट बघता त्यांनी सरळ अ, मारामारी धरून ओढून बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. अ, असं बघण्यात आलं की म्हणजे जे अ, मतदान करायला येतात, ज्यांचं मतदान होत नाही आहे त्यांना सरळ सरळ त्यांनी बाहेर हाकलून देत असल्यासारखं मला वाटलं आणि हे ब लोकशाहीच्या विरोधात चाललंय असं मला वाटतंय. एवढा मोठा बाबासाहेब आं अ, आंबेडकरांनी संविधानचं हे केलेलं आहे आणि हे लोकं म्हणजे मतदान करण्यासाठी बोगस मतदान करायला लागलेत असं मला वाटतंय. मला ह्यातून हेच सांगायचं आहे की सर्व लोकांना की तुम्ही तुमचं मतदान करताना तुमचं मतदान झालंय की नाही हे निश्चित करून बघा आणि जर झालं नसेल, जर बोगस झालं असेल त्याच्यावर तुम्ही सगळ्यांनी मिळून आवाज उठवला पाहिजे.
ओके.